आणि आता बातमी संभाजीनगरमधनं. संभाजीनगर जवळच्या चेकपोस्टवर एकोणीस कोटी रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. माल जळगावच्या सराफा व्यापाऱ्याची असल्याची माहिती आहे. संभाजीनगर जवळ एकोणीस कोटींचे दागिने जप्त झाले आहेत. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी छत्रपती संभाजीनगरमधनं येते. छत्रपती संभाजीनगर जवळच्या चेकपोस्टवर तब्बल एकोणीस कोटी रुपयांचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत आणि हा सगळा माल जळगावच्या सराफा व्यापाऱ्याचा असल्याची माहिती आहे. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मोहसिन, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर निल्लोड फाटा आहे आणि त्या ठिकाणी जे आहे तर गेल्या काही दिवसांपासून निवडणूक आयोगाचे पथक आहे, स्थिर पथक आहे, त्यांच्याकडून वाहनांची तपासणी केली जाते. काल रात्री एक संशयित वाहन त्यांना दिसलं, त्यानंतर त्यांनी चौकशी केली असता त्यात तब्बल एकोणीस कोटींचं सोनं चांदी जे आहे तर आढळून आलेलं आहे. पोलिसांना जी प्राथमिक माहिती मिळते ती एका सराफा व्यापारीची असल्याची माहिती मिळते, जो जळगावातील एक प्रतिष्ठित सराफा व्यापारी असल्याचं बोललं जातं. मात्र आता या सगळ्या कारवाईनंतर हे सोनं जीएसटी विभागाकडे देण्यात आलेलं आहे. आता प्रश्न असा सगळे या निमित्ताने उपस्थित होतो की हा, हा सोनं चांदी नेमकं कुणाचं आहे, सोबतच त्याचं पक्क बिल आहे का, ते कुठे जात होतं आणि जर ह्या सगळ्या गोष्टींचे पुरावे जर सापडले तर जी पुढची प्रक्रिया आहे ते कायदेशीर केली जाईल. मात्र सध्या तरी ह्या सोनं चांद्यांचे बिल वगैरे जे आहे तर ते पथकाकडे मिळालेले नाही, त्यामुळे जी गाडी होती ती गाडीत वाहन जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सोनं चांदी ही जे आहे ते जीएसटी विभागाकडे देण्यात आलेले आहे. पुढची कारवाई ही निवडणूक विभागाकडून सुरू आहे. संबंधित व्यापाऱ्याला देखील जे, जे गाडी घेऊन जात होते त्यांना देखील ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळते आणि आता पुढची चौकशी ही निवडणूक विभागाकडून केली जाते. मात्र एकाच वेळी एकोणीस कोटींचं सोनं सापडल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सर.
मोहसिन, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.